ओ my God मित्रांनो बघा, ओ अप्रतिम असं क्षण आहे. आपण बरणीतून काढल्या काढल्या स्टँड झालेला आहे. जन्म देत असते बघा. ओ my God, ती योग्य प्रकारे निसर्गामध्ये जाईल ते बघा. तर मित्रांनो बघा, आपण खूप असं अंतर पार करून बघा साप रेस्क्यू साठी आलेलो आहे. तर मित्रांनो बघा, हे आहेत महेश सर. बघा, एक चांगली व्यक्ती आहे कंपनीमधील. बघा, त्यांची कॅरेटची खूप मोठी अशी कंपनी आहे आणि त्यांनी एक साप जाताना पाहिले होता. कुठे गेलेला आहे?
हे बाई बघ.
तिथं आहे, दिसतो ना?
हो हो इथं या याच याच्यामध्ये.
तर बघूया मित्रांनो, बघा आपण लागणारं साहित्य घेऊन आलेलो आहे आणि आपण दुसऱ्या कॉलवर असताना बघा तिथे एक खूप मोठा साप पकडला, तो पण घेऊन आलेलो आहे. तर चला बघू साप कुठे आहे तो.
हे बाई, इथं- इथंच आहे. हे जे लाल निळ्या कॅरेट आहे त्याच्या खालीच आहे.
ये नीला कलर के नीचे वाला, नीचे नीले नीला के नीचे.
हा.
इधर
हा.
हाँ.
इधर दिखताय क्या?
हा, ती तिथं शंभर टक्के तिथं असेल.
तर मित्रांनो बघा, सरांचं म्हणणं आहे की या कॅरेटमध्ये साप आहे.
माझं आहे सगळी तयारी होती मी पण
तर बघूया साप आहे का. आपण हळूहळू थोडे थोडे कॅरेट बाजूला करून बघू.
हा ना, तरी अजून एक तास लागेल.
बघा, जोपर्यंत साप दिसत नाही तोपर्यंत खूप धोक्याचं काम असतं, खूप काळजी घ्यावी लागते.
उसी कैरेट में, उसी कैरेट में. हाँ, त्याच्यातच आहे, त्याच्यातच.
बस त्याच्यात त्याच्यात त्याच्यातच वाटा.
सुनील भाई, थोड़ा दूर रहो ना यार.
तर बघा, यामध्ये दाखवत होते पण यामध्ये साप नाही
मला आता
आहे बघा. तर मित्रांनो, अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा भारतीय नाग आहे. बघा, खाली आतमध्ये कॅरेटमध्ये
आराम से अपनी बात
बाजू
घुसलेला आहे.
फोन निकल गया.
आहे ना तू, ए येडा होय ना बाजू तू मध्ये मी काय करतो बाजू त्याच्या एक
चाचा तुम हट जाओ, हट जाओ, अभी हट जाओ. चाचा इधर आ.
बघा, बूट होते म्हणून वाचलो, पायावर एक मोठा कॅरेट पडला. बघा, साप पकडणं हे एका एक्सपर्टचं काम काम असतं,
चाचा जा बाजूला.
कारण बघा
अरे पीछे
ओ चाचा, त्याच्या पाय येतो बाहेर.
साप हा एक विषारी जीव असतो, कोणत्याही क्षणी अटॅक करू शकतो, चावू शकतो. ओ my God,
पडू दे, पडू दे, कॅरेट पडू दे.
ओ ओ ओ बघा, खूप मोठी अशी साईज आहे. आपण अडचणीमधून योग्य अशी काळजी घेऊन रेस्क्यू केलेला आहे. तर बघा, या सापाबद्दल माहिती सांगायची म्हटली तर हा भारतातील अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा भारतीय नाग आहे. बघा, याला काही ठिकाणी बघा, नाजा नाजा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. या ना या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. हे विष खूपच भयानक, खूपच हे असतं. बघा, चावल्यानंतर उलट्या, मळमळ, जागा बधीर होणे असे बरेच लक्षणे आहेत. आणि हा जो साप आहे पिल्ल न काढता अंडे घालतो आणि अंड्यानंतर पिल्ला पिल्ल तयार होतं आणि पिल्ल एकदा घालून अंडे एकदा घालून साप निघून जातो. पिल्ल काही दिवसांनी आपोआप त्यामधून तयार होत असतात. घोणस असते, घोणस ही अंडे न घालता पिल्लांना जन्म देत असते. बघा, ओ my God. तर मित्रांनो बघा, तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करू. त्याच्या फणीवर असणारे चिन्हे बघा, हे बघा. त्यानंतर आपण स्क्रीनवर, माझ्या स्क्रीनवर एका साईडला बघू शकता नागाच्या फणीवर असणारे विविध चिन्हे. त्यानंतर बघा, हा सापाची जी माहिती असते आपण साईडला फोटो टाकत आहे.
दहा दहा आहे का?
तर मित्रांनो बघा, साप कदाचित चावल्यानंतर आपण बाबा भगत तंत्र मंत्र अशा कोणत्याही विद्येच्या भानगडीत न पडता आपलं अमूल्य वेळ हे सरकारी दवाखान्यात घालवा, जेणेकरून तिथं योग्य ट्रीटमेंट होईल. सापावर प्रतिविष असं अँटीव्हेनम नावाचं विष हे असतं, अँटीव्हेनम लस नक्की भेटते, वेळेवर भेटते. तर चला आपण या सापाला कोणत्याही प्रकारची हानी, नुकसान, इजा न होऊन देता योग्य प्रकारे एका बरणीमध्ये टाकत आहे आणि काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला माझी पुढील व्हिडिओ सर्वात अगोदर बघायला भेटेल. चला, धन्यवाद. तर मित्रांनो बघा, आपण काही वेळापूर्वी अत्यंत विषारी आणि एक अत्यंत चपळ असा दोन साप पकडलेले आहेत. तर सोडण्यासाठी बघा, हा पूर्णपणे माळडोक जंगल आहे, पूर्णपणे फॉरेस्ट जंगल आहे. बघा, सोडण्यासाठी आपण आलेलो आहे. तर बघा, सोडण्यासाठी फॉरेस्टचे कुंवर साहेब ते पण आलेले आहेत आणि त्यांच्या सोबत राहून बघा आपण जे दोन साप आहेत काळजी घेऊन योग्य प्रकारे जंगलामध्ये रिलीज करू. मित्रांनो बघा, जंगलात सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. माझं पूर्वीपासून एक संकल्प आहे, साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. बघा, साप वाचले तर निसर्ग आपोआप वाचेल, निसर्गाचा समतोल वेळोवेळी व्यवस्थित राहील. तर बघा, ही जी धामण आहे आपण साहेबांच्या सोबत राहून बघा जंगलामध्ये रिलीज करू. दे इथे सोडून.
हे बघा, ती योग्य प्रकारे निसर्गामध्ये जाईल ते बघा. जंगलात गेल्याचा आनंद काही वेगळाच असतो. त्यानंतर बघा, यामध्ये अत्यंत विषारी असा इंडियन कोबरा भारतीय नाग आहे. बघा, खूप मोठी साईज आहे. ओ my God, मित्रांनो बघा, ओ अप्रतिम असं क्षण आहे. आपण बरणीतून काढल्या काढल्या स्टँड झालेला आहे. बघा मित्रांनो, माहिती अनुभव असल्याशिवाय कोणत्याही सापाला पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका होऊ शकतो, मृत्यू हे अटळ असतं. योग्य वेळी दवाखान्यात गेलं नाही तर बघा, तर आपण साहेबांच्या सोबत राहून बघा, हा इंडियन कोबरा भारतीय नाग आहे. त्वरित जंगलाच्या दिशेने, निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तो बघा, जंगलाच्या दिशेने सुरक्षित गेलेला आहे. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद, आभार. असंच प्रेम सदैव राहू द्या.